राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आल्यास मुंबई महानगरपालिकेचा निकाल कसा लागू शकतो, कुणाचा धुव्वा उडवणार ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची चर्चा जोरदार सुरू आहे. अशातच दोन हजार सतरा मुंबई महानगरपालिकेचा निकाल पाहिला तर दोनशे सत्तावीस जागा मुंबई महानगरपालिकेत आहे. त्यापैकी चौऱ्याऐंशी जागा शिवसेनेने जिंकल्या होत्या तर भाजपने ब्याऐंशी जागा जिंकल्या होत्या. तेव्हा भाजप आणि शिवसेना महायुती म्हणून एकत्र लढले होते. काँग्रेसने एकतीस, राष्ट्रवादीने नऊ तर मनसे सात आणि इतरांच्या वाट्याला चौदा जागा गेल्या होत्या. त्यानंतर आता महाराष्ट्राच्या राजकारणात युती आणि आघाडी आता बदललेल्या आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादीचे दोन गट पडले आहेत. आता राज आणि उद्धव यांची युती झाली तर दोनशे सत्तावीस जागांचं जागा वाटप आणि त्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी कसं मॅनेज होईल हा देखील एक मोठा प्रश्न. त्यात काँग्रेस स्वबळाचा नारा देत आहे. राज आणि उद्धव यांची युती झाली तर संभाव्य जागा वाटप पुढीलप्रमाणे असेल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एकशे साठ ते एकशे सत्तर जागा लढवू शकतील तर राज ठाकरे यांच्या मनसेला पन्नास ते साठ जागा मिळू शकतात. यापैकी जिंकणार किती ते सुद्धा पाहू. मतांचं गणित बघितलं तर ठाकरे गट प्लस मनसे यांचा मराठी मतांवर प्रभाव अंदाजे अठ्ठावीस ते बत्तीस टक्के आहे. भाजप प्लस शिंदे गट प्लस अजितदादा गट हिंदुत्व आणि विकासाच्या मुद्द्यावर लढून तीस ते चौतीस टक्के मतं घेऊ शकतील आणि इकडे काँग्रेस प्लस राष्ट्रवादी आणि इतर पक्ष उरलेली मतं मिळवण्याचा प्रयत्न करतील, ती पंचवीस ते तीस टक्के असू शकतात. अशा प्रकारे मतांची विभागणी झाली तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पंच्याहत्तर ते एक्क्याऐंशी जागा मिळू शकतात तर मनसेला शेहेचाळीस ते बावन्न जागा मिळू शकतात. अशा प्रकारे राज आणि उद्धव यांची युती एकशे वीस ते एकशे चौतीस जागा जिंकू शकतात आणि मुंबई महापालिकेत बहुमतासाठी एकशे चौदा जागा लागतात. याचा अर्थ ठाकरे बंधू एकत्र आले तर दोघा भावांची एक हाती सत्ता मुंबई महापालिकेवर येऊ शकते. ठाकरे बंधूंना काँग्रेस आणि शरद पवार गटाने जर पाठिंबा दिला तर मतांची विभागणी न होता ठाकरे बंधू प्लस काँग्रेस प्लस शरद पवार गटाचे एकूण दीडशेच्या आसपास हा आकडा जाऊ शकतो. केवळ ठाकरे बंधू जरी एकत्र लढले तरी एकशे तीसच्या आसपास जागा जिंकून एक हाती सत्ता मिळू शकते. त्यामुळे आता राज आणि उद्धव यांच्या युतीबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.